नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा अनेक संघटनांनी पनवेलमध्ये केला तीव्र निषेध. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अमानुष दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यासाठी रायगड जिल्हा वारकरी सांप्रदाय,विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व हिंदवी सेना पनवेल या संघटनांच्या वतीने जाहीर निषेध करण्यासाठी व भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी चारही संघटनेच्या अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली पनवेल एस टी स्टँड बिसावा हॉटेलपासून अनेक संघटनेचे कार्यकर्ते, शाळेतील मुलं यांच्या समवेत सदर पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध पनवेलमध्ये करण्यात आला.
जय श्रीराम. समस्त वारकरी संप्रदाय, बजरंग दल पनवेल प्रखंड, हिंदवी सेना पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी पहलगाम या ठिकाणी जो दुर्दैवी, जो निर्दयी असा आतंकवाद्यांनी आपल्या पर्यटकांवर जो हल्ला केलेला आहे तो अत्यंत दुर्दैवी आहे. त्या आपल्या शहीदांना श्रद्धांजली वाहण्याकरता समस्त वारकरी संप्रदाय, हिंदवी सेना पनवेल आणि बजरंग दल पनवेल प्रखंड यांच्या मार्फत आपण या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता जमलेलो आहोत. तसेच त्या आतंकवाद्याविरुद्ध आपण निषेध नोंदवण्याकरता याकरता जमलेलो आहोत. या ठिकाणी हिंदवी सेनेचे बरेच पदाधिकारी आहेत. त्या ठिकाणी बजरंग दलाचे पनवेल प्रखंड रायगड जिल्ह्यातून बरेच या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. महाराष्ट्र वारकरी महामंडळ स्वामी समर्थ सेवेकरी या ठिकाणी आहेत. तसेच महाराष्ट्र वारकरी महामंडळ रायगड जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी उपस्थित आहे. समस्त वारकरी संप्रदायामार्फत या ठिकाणी मी या दुर्दैवी या ठिकाणी भ्याड हल्ल्याबाबत या ठिकाणी निषेध नोंदवतो आणि या ठिकाणी भव्य अशी रॅली होईल, तिथे या ठिकाणी काही भाषणं होतील. या ठिकाणी भाईचारा भाईचारा म्हणून आपण सेक्युलरिझमचा जो या ठिकाणी भूत आपल्या मानगुटीवर बसवलेला आहे, त्या ठिकाणी भाईचारा चारा फक्त चारा म्हणून या ठिकाणी आपण आहोत. आपण जर म्यानमार मधील त्या ठिकाणी विराथू, असीम विराथूचं जर उदाहरण पाहिलं, याकरता आपण काय केलं पाहिजे, तर त्या ठिकाणी एक जागरण या ठिकाणी आपण हिंदू धर्माबाबत केलं पाहिजे आणि ते प्रत्येकानं केलं पाहिजे, प्रत्येक विभागात केलं पाहिजे. ते जागरण होण्याकरता आपण निषेध नोंदवतो आणि जैसे ते आपण गप्प बसतो, म्हणून त्या ठिकाणी ते जागरण व्हावं त्या उद्देशानं या ठिकाणी आपण काय केलं पाहिजे, तर त्या मुसलमानांची आपण आर्थिक कोंडी केली पाहिजे.
आर्थिक कोंडी करण्याकरता कोणकोणते उपाय आहेत, तर त्या सर्व उपायावर आपण विचार योजना केली पाहिजे, त्याप्रमाणे रचना केली पाहिजे. याकरिता या ठिकाणी आपण आज त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता आणि त्यांचा निषेध नोंदवण्याकरता आपण इथे जाऊ.
मला आम्ही हिंदू सेना म्हणून आमच्या पनवेलमध्ये आम्ही काम करतोय. मला खरोखर मनापासून इच्छा होती की आपण निषेध करायला पाहिजे, पण आमचे वारकरी संप्रदायाचे जे सर्व महंत आहेत त्यांनी मला फोन करून सांगितलं की आपल्याला निषेधाचा कार्यक्रम करायचा आहे, म्हणून मी या निषेध काय झालं. कारण की आपण प्रत्येक वेळेला काय झालं, आपल्या हिंदूवरती अत्याचार झाला तर मेणबत्त्या काढल्या, मशाल काढल्या, का आपण निषेध करतोय. त्याचा कुठल्याही प्रकारचा त्या विशिष्ट समाजावरती कुठलाही फरक पडत नाही. तो उलटा अजून तापतोय आणि मग आपली परीक्षा घेतोय आणि आपल्या धर्मावरती तो अजून आघात करतोय. आता आपल्याला आता ही वेळ आलेली आहे असं माझं म्हणणं आहे, त्या तसं तसं उत्तर द्यायला पाहिजे. कारण की आपण प्रत्येक वेळेला हिंदू धर्म आपला जो आहे तो एकदम शांत आणि एकदम समजतं का सेक्युलर सेक्युलरिझमचं आपला पाठ पडवलेला आहे पहिला, त्यामध्ये सेक्युलर झालेला आहे. सेक्युलरिझम आता ठेवलेला आहे, आता आपल्याला काही कोशा कोशा द्यायला पाहिजे. आणि ही आता मला वाटतं वारकरी संप्रदाय शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जो वारकरी वारकरी संप्रदायाने जो काम केला होता, त्यांच्या प्रवचनातून, त्यांच्या जे म्हणजे प्रवचन कीर्तनातून सांग आपले जे जसे शिवाजी महाराज घडवले तसे आता म्हणतो ते आता सर्वांनी वारकरी संप्रदाय आता हातात घेतलेला आहे. आता आम्ही जर म्हणतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं, त्यांनी सांगावं तसं आम्ही वागावं, ही त्यांनी केलेली आहे. आणि आता हे निषेध फक्त आम्ही आता त्यांच्या बघा, पहिला कसं असतं, आपला एक गुन्हा माफ, दोन गुन्हा माफ, तसं असतं. वारकरी संप्रदायाने सहन केलेला आहे एवढ्या वर्षात. आज स्वामी समर्थ त्याच्या आता गुरुजी सुद्धा आलेले आहेत, पण आज सर्वांनी सहन केलं, आता सर्वांच्या पलीकडे गेलेलं आहे. आणि आता त्यांनी जे सूत्र जो आहे त्यांनी हातात घेतलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला सांगावं, त्यांनी जो आम्हाला आदेश द्यावा त्याचा आम्ही पालन करणार. मग त्यांनी सांगेल त्या भूमिकेला आम्ही घेऊ, सांगेल त्या डोक्यात जाऊ.
ते जे उपस्थित झालेले आहे त्याला कारण म्हणजे धर्मावर आघात झालेला आहे. धर्मावर म्हणण्यापेक्षा प्रत्येकाच्या मनावर एक आघात झालेला आहे. आणि जो बलाढ्य असा हिंदू धर्म आहे, जो अतिशय वेदना सहन करून देखील ताट मानाने उभा राहिला, प्रत्येक वेळेला का तो सारे आपले आहेत या भावनेने त्यांनी सगळ्यांना जवळ केले, तिथे आपण कुठेतरी फार मोठी चूक करून बसलो असं आता म्हणायला हरकत नाही. कारण आता अलिप्त वाद निर्माण करून आम्ही आमचं अस्तित्व सिद्ध करू.
सर्वप्रथम पहलगाममध्ये जी घटना घडली या घटनेच्या माध्यमातनं त्याच्या अगोदरपासनं विश्व हिंदू परिषद बजरंग दल असू दे, वारकरी संप्रदाय असू दे किंवा हिंदवी सेना असू दे, गेल्या वर्षभरामध्ये आम्ही सगळे मिळून एकत्रपणे ही जनजागृती करत होतो. ही वेळ कधीही आपल्यावर येऊ शकते, कधीही, त्यासाठी आपण जागृत व्हायला पाहिजे. परंतु जागृत होताना अनेक वेळा हिंदवी सेना, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, वारकरी संप्रदायाने अनेक कार्यक्रम आम्ही इथे घेतले. या माध्यमातून आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे का आता इथे आगरी, कोळी, कराडी, ब्राह्मण, क्षत्रिय हा वाद नाही आहे. आपण हिंदू म्हणून जेव्हापर्यंत एक येत नाही ना, ही घटना आपल्यावर येऊ शकते. याच्या माध्यमातून एक घटना आपण ही लक्षात घेतली पाहिजे का अशा वेळेला धर्म विचारून टिळा लावलाय का, हातामध्ये काय धागा वापरलाय का, कान टोचेल का, अशा पद्धतीने कपडे बघून चेक करून जर आपल्यावरती हल्ले होत असतील तर या माध्यमातून कुठेतरी हा संदेश द्यायचा प्रयत्न नाहीये का? दोन इथे हिंदू मुसलमानमध्ये वाद घालण्या वाद घालून भांडण करण्याचा हा उद्देश नाहीये का? ह्याच्यातनं आपल्याला समजायला लागेल. आणि यातनं मी त्यांना पण एक इशारा देतो का जर या घटनेतनं तुमची चरबी वाढली असेल तर तुमची चरबी उतरवायला आम्हाला कमी करणार नाही, कारण या घटनेतनं आम्ही पण बोध घेणार आहोत. आणि हिंदू आता जागृत झालेला आहे आणि पनवेलमध्ये जर असा कोणी विचार करत असेल तर डोक्यातनं काढून टाका, कारण का पनवेलमध्ये विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदवी सेना, वारकरी संप्रदाय हे सगळे इथे एकत्रित आहेत. आणि त्याचबरोबर इथे मठाधिपती सुधाकर घरत साहेब इथे आज इथे आम्हाला उपलब्ध आहेत. त्यांच्या मंदिरामध्ये आज हजारोच्या संख्येने आज तिथे भक्त येतात. या भक्तांना त्या त्या मंदिरातनं पण एक संदेश जाऊ द्या, या घटना पनवेलवर आमच्या बरोबर ज्या आता घडणार आहेत त्या आता आपण सहन करणार नाही आणि पनवेलच्या माध्यमातून सबंध भारताला हा संदेश देणार आहोत की आता हिंदू जागृत झालेला आहे. जय श्रीराम.
या आपल्या हिंदू धर्मावर अत्याचार चालू आहेत, त्यामुळे आपण इथे जमलो आहे निषेध करण्यासाठी.
शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा करून आज पनवेलमध्ये जो हा जो काही त्या ठिकाणी रॅलीचा भाग निघाला आहे, हा फक्त आणि फक्त निषेध करण्याकरता. जो काही पहलगावामध्ये आमच्या हिंदू बांधवांचा जो आघात झाला, महिला त्या ठिकाणी मारण्यात झालं, नव्हे नव्हे आज परत आज परत हा हिंदू धर्म सर्वांना समभाव ठेवून झालाय. मग तिथे यारे यारे लहान थोर याती भलती नर न पावे याती कुलाचा विचार, आम्ही जात पात धर्म कधी मानला नाही. पण ज्या ज्या वेळेला या हिंदू धर्मावर कोणीतरी त्या ठिकाणी आघात करेल त्या त्या वेळेला हा हिंदू धर्मातला व्यक्ती प्रत्येक जण त्या ठिकाणी मावला कधी थांबणार नाही. म्हणून आज पण आम्ही सर्वांना सर्व समभाव मानलं, प्रत्येकाला बंधू प्रेम दिलं, पण आज ती वेळ नाहीये. कारण आज पहलगामाला पाहिलं गेलं, अरे आमचे हिंदू बांधव त्या ठिकाणी फक्त आनंद घेण्याकरता गेले आणि त्या ठिकाणी आतंकवाद्याने या पाकिस्तानच्या लोकांनी त्या ठिकाणी आमच्या हिंदू बांधवांच्या त्या ठिकाणी सावध असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी काय केलं, गोळ्या झाडल्या. त्यांच्याकडे काही त्यांचं लग्न झालं होतं, फक्त आनंद मिळण्याकरता गेले होते, काही फिरण्याकरता गेले होते, काय त्यांचे दिवस आले असेल. आणि ज्या ज्या कुटुंबावर त्या ठिकाणी आघात आलेला, आज हिंदू धर्म गप्प बसणार नाही. साडेचारशे वर्षापूर्वी माझ्या नाथबाबांच्या अंगावर सुद्धा कोण थुंकला होता? अरे उस्मान नावाचा खाटीक त्या ठिकाणी थुंकला होता. आता आम्ही ते सहन करणार नाही. आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल असेल, त्या ठिकाणी क्रांती सेना असेल, वारकरी संप्रदायातील मंडळ असेल, तो तो त्या ठिकाणी भगवा ध्वज हातामध्ये घेऊन प्रत्येक जण त्या ठिकाणी आता निषेध व्यक्त करणारे. आता हिंदू धर्मातला प्रत्येक मावला गप्प बसणार नाही. अरे दैवत शिव छत्रपती, मुखी दुसरे नाव नाही. आणि लाज वाटते ज्याला भगव्याची, लाज वाटते ज्याला हिंदू धर्माची ना, ती हिंदूंची अवलाद नाही.
सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, शिवरायांची आठवण कधी मिटणार नाही. अरे हा जन्म काय, हजार जन्म झाला तरी शिवरायांचा नाद कधी सुटणार नाही. म्हणून आम्ही निषेध करण्याकरता त्या ठिकाणी समस्त सर्व पक्ष, इथे कोणत्याही पक्षाचा नाही, सर्व पक्षाची लोक त्या ठिकाणी एकत्र येऊन फक्त हिंदू म्हणून त्या ठिकाणी या कार्यक्रमाला आल्यात म्हणून निषेध व्यक्त करण्याकरता. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
तर नक्कीच आता वेळ आलेली आहे की कुठेतरी हिंदुत्व दाखवण्याची. आणि मी एकच सांगेन की हा जो हल्ला झालाय, इथे ज्या पद्धतीने त्यांना गोळीबार करून ज्या पद्धतीने म्हटलं गेलेलं आहे, ते कुठेतरी आता मला वाटतं आता सर्व सगळ्यांनाच ही जाग येण्याची वेळ आलेली आहे. आणि नक्कीच याच्यातून दिसतंय की आज तुम्ही बघताय की वारकरी संप्रदायातील असतील किंवा इतर सर्व सामाजिक क्षेत्रातील असतील, ही सगळी मंडळी आज या निषेध रॅलीमध्ये सर्व सहभागी झाले, याच्यावर स्पष्ट चित्र दिसतंय.